मुला, सांग बरं, आज कोणता दिवस आहे? आज सोमवार आहे. शाबास. उद्या कोणता दिवस असेल? मंगळवार. अगदी बरोबर. आणि काल? काल रविवार होता. खूप छान. आता मला सांग, जर आपल्याला बाजारातून काहीतरी खरेदी करायचं असेल तर काय लागेल? पैसे लागेल आई. बरोबर. चल, तुला एक कविता शिकवते. पैसा पैसा छान गमतीचा, सत्काराचा आणि मदतीचा. हे कळलं? हो आई, पैसा उपयोगी आहे, पण योग्य गोष्टीसाठी वापरायचा. शाबास. आता आज, उद्या, काल आणि पैशाचं महत्त्व तुझ्या रोजच्या आयुष्यात वापरायचं बरं का? हो आई, धन्यवाद.